Welcome. सकाळ उद्योग समूह आणि Mahashala फाऊंडेशन यांच्या माध्यमातून मी स्वतः autopilot business coach Yogesh Chandrakant Mahamuni आणि माझे सहकारी, माझे partner Rahul Gawande sir, business trainer, या दोघांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना आजच्या सेशनमध्ये उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. कारण तुम्ही सगळेजण अभिनंदनास पात्र आहात. तुम्ही अमेझिंग आहात, तुम्ही इम्पॉर्टंट आहात, तुम्ही युनिक, तुम्ही स्पेशल, या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे आहेत आणि म्हणून आम्ही तुमचं अभिनंदन करतोय. तुम्ही आजच्या या सेशनला आलेला आहात तर तुमचा महत्वाचा जो वाय आहे तो नोटपॅडमध्ये लिहून ठेवायचा आहे की मी आजचा पुढच्या 90 मिनिटं का देणार आहे. तर ऑब्विसली तुमचं उत्तर असेल की मला माझ्या व्यवसायाला डिजिटल मार्केटिंग करून Chat GPT AI टूलचा वापर करायचा आहे आणि माझं उत्पन्न वाढवायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टींची माहिती देणार आहे की आमचं हे मिशन जे आहे त्या मिशनचा उद्देश काय. 20K नावाचं हे मिशन आहे आणि या मिशनमध्ये आम्ही 20,000 मराठी बंधू भगिनींना आणि व्यावसायिकांना स्मार्ट उद्योजक बनवतो. यासाठी तुमचा व्यवसाय ऑटो पायलटच्या दिशेने जाणं हे तेवढंच गरजेचं आहे आणि त्यासाठी सुरुवातीला आम्ही तुम्हाला डिजिटल बनवतो, तुमच्या व्यवसायाला ऑनलाईन करतो आणि मग नंतर तो ऑटो पायलटच्या दिशेने जाण्यासाठी तयार होतो. आणि यासाठी आजचा हा सेशन तुमच्यासाठी घेतला जातो. डिजिटल मार्केटिंग Chat GPT यासाठी तुम्हाला एक आव्हान मी करतो की आप मुझे टाइम दो, मैं आपको नॉलेज दूंगा. आणि जर तुम्ही तुमचा पुढचा वेळ देताय तर मी तुम्हाला नॉलेज देणार आहे. या मिशन 20Kच्या सोबत तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. Digital marketing using Chat GPT आणि AI tools याच्यासाठी आमच्याकडे सोल्युशन आहे. नक्की काय करावं लागेल, नक्की कसं करायला पाहिजे, हे सगळं काही आता Chat GPT आपल्याला करून देतो. मात्र त्याला आपल्याला काही भाषा त्याची समजून घेऊन त्याला आपल्याला सांगणं गरजेचं असतं. आता Chat GPT आणि AI tool हे शब्द तुमच्या सगळ्यांकडे माहितीचे आहेत. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की किती लोकांचं Chat GPT आणि AI टूलचं अकाउंट आहे? ओनली Chat GPT account असेल तर ए अशी कमेंट करायची आहे. किती लोकांचे अकाउंट्स Chat GPTच्या या ऍप्लिकेशन मध्ये ओपन केलेले आहेत? आत्ताच्या आत्ता सर्वे तुमच्या पुढे मी मांडणार आहे. आपण काउंट करणार आहोत. 1 2 3 4 5, पटपट काउंट करायचे आपल्याला. पल्लवी मॅडमने 6 नंबर टाकलेला आहे. किती लोकांचं Chat GPTचं अकाउंट ऑलरेडी तयार आहे?
प्रशांत सर म्हणतात की येस, माझं अकाउंट आहे. आता बघा, इथं जवळपास आपण किती पार्टिसिपेट आहोत काउंट करा तुम्ही, 48 आहोत आपण. आणि याच्यामध्ये ठराविकच लोकांचे अकाउंट क्रिएट झालेले आहेत. अजून कोणी असं आहे का की ज्याचं अकाउंट आहे मात्र त्यांनी लिहिलं नाही? तुमचं मतदान मला पाहिजे, कारण जर वोटिंग केलंच नाही तुम्ही तर मग मोजता येणार नाही. आणि त्यामुळे कृपया सगळ्यांनी वोटिंग करणं गरजेचं आहे, पोल देणं गरजेचं आहे, चॅट करणं गरजेचं आहे. बघा, इथं आपण एक 10 मेंबर्स पकडूया की 10 मेंबर्सनी अकाउंट ओपन केलेलं आहे. मग आता मला सांगा, 10 मेंबरचं जर फक्त अकाउंट असेल तर त्यातले वापरतायत किती लोक, प्रॉपर पद्धतीनं किती लोक वापरतायत आणि त्याचा खरंच उपयोग चांगल्या पद्धतीनं किती लोकांनी केलेला आहे. तर हे प्रमाण एक एक शून्यानं वरच्या कमी होत जाणार आहे किंवा निम्म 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 करत कमी होत जाणार आहे. आणि ही संख्या अवघ्या 1% सुद्धा कमी अमाऊंटवर, कमी पर्सेंटेजवरती येईल की Chat GPT आणि AI tool याचा वापर प्रभावीपणे करायला आपल्याला आला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण एखाद्या व्यक्तीकडून काम करून घ्यायचं असेल तर त्याच्याशी आपण पहिल्यांदा एक रिलेशन बिल्ड करतो. काय करतो? रिलेशन बिल्ड करतो. दुसरी गोष्ट आहे की रिलेशन बिल्ड करताना त्याला जी भाषा येते ती भाषा आपल्याला बोलावी लागते. मुद्दे नोट करून घ्यायचे. Chat GPT बरोबर आपल्याला कनेक्शन करण्यासाठी पहिल्यांदा एक लँग्वेज लागते, ती लँग्वेज आहे इंग्लिश. इंग्लिश लँग्वेजमध्ये आपण त्याला प्रश्न विचारायचा असतो, त्या प्रश्न विचारण्याला आपण प्रॉम्प्ट असं म्हणतो. ह्या प्रॉम्प्टचं उत्तर तो देताना आपल्याला सुंदर पाहिजे असेल तर ऍज it is घेताना इंग्रजीमध्ये ते मिळतं. मात्र या गोष्टींसाठी त्याला आपल्याला अगोदर एक रिलेशन बिल्ड करून अपॉइंटमेंट देणं गरजेचं असतं. जर त्याला प्रॉपर अपॉइंटमेंट दिलेली असेल, त्याला जर आपण शिक्षित केलं असेल, ट्रेन केलं असेल, यासाठी स्वतःचा परिचय त्याला करून द्यावा लागतो. आणि जर आपला परिचय त्याला चांगल्या पद्धतीने करून दिला तर त्याच्याकडून आपल्याला उत्तरं चांगली घेता येतात. उदाहरणार्थ आपण एखाद्या शिक्षकांना भेटलेलो आहे किंवा एखाद्या कन्सल्टंटला भेटलेलो आहे किंवा एखाद्या आपल्या व्यवसायामधल्या ज्याला आपण आयडॉल मानतो किंवा ज्यांनी त्याच्यामध्ये खूप छान काम केलेलं आहे त्याचं यश आपण बघतो, अशा व्यक्तीकडे जर आपण गेलो तर आपल्याला आपल्या व्यवसायामधली चांगली माहिती मिळू शकते. वाईस वर्सा आपण म्हणतो की जर आरोग्याचा सल्ला विचारायचा असेल तर वकिलाकडे जाऊन उपयोग नाहीये आणि कायद्याच्या बाबतीत जर माहिती घ्यायची असेल तर डॉक्टरांना विचारू सुद्धा नाही. त्याच पद्धतीने आपण योग्य अपॉइंटमेंट आपल्या कन्सल्टंटची देणं गरजेचं असतं, तरच तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिप्लाय देऊ शकतो. ही खूप मोठी गोष्ट आज तुम्हाला नव्यानं माहिती झाली असेल.
काही लोक Chat GPTचं अकाउंट ओपन करून ठेवलेलं असतं, मात्र कशा पद्धतीनं ते वापरायचं हेच माहित नाही, कोणती भाषा द्यायची हीच माहित नाही. मग तो मराठीत उत्तर देत नाही का? देतो ना, परंतु तो अजून इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी आहे असं म्हणायला हरकत नाही. तो आता थोडंसं सेमीचा विद्यार्थी झालेला आहे. मराठी लँग्वेजचा विद्यार्थी व्हायला अजून थोडे काही दिवसांचा काळ त्याला लागेल. त्यामुळे त्याच्याकडून कधीतरी स्त्रीलिंगी पुलिंगी हे चुकतं, त्याच्याकडून काही वाक्यरचना चुकते, कधी चे म्हणायच्या ऐवजी तो ची म्हणतो, कधी चा म्हणतो, म्हणजे त्याला कोणता प्रत्यय लावायला पाहिजे हे लवकर समजत नाही, कारण त्याला जी भाषा येते ती आहे इंग्रजी. आपण जर मराठीत प्रश्न विचारला तर तो उत्तर देतो, उत्तर देत नाही अशातला भाग नाही, पण ते अपुरं असतं किंवा मोघम असतं म्हटलं तरी चालेल, किंवा सर्वसाधारण उत्तर दिलं जातं. त्या पद्धतीची भाषा आपल्याला ती ऍडव्हर्टाईज मध्ये वापरता येत नाही, ती भाषा आपल्याला आपल्या मेसेजमध्ये वापरता येत नाही, ती भाषा आपल्या कंटेंटमध्ये वापरता येत नाही. कंटेंट कशाला म्हणावं? टॉपिक लिहून ठेवा, कंटेंट कशाला म्हणावं, की त्या कंटेंटमध्ये ज्याला टेक्स्ट आहे, ज्याला पिक्चर आहे, ज्याला ऑडिओ आहे, ज्याला व्हिडिओ आहे, is called as content. या सगळ्या गोष्टींना मिळून आपण कंटेंट म्हणतो आणि तो कंटेंट प्रभावी असला पाहिजे, कारण आपल्याला लोकांपर्यंत पोचायचंय की जे लोक आपल्याला परिचित नाहीत अशा लोकांपर्यंत पोचणं म्हणजे डिजिटल मार्केटिंगचं यश आहे. आता आज बघा, तुमचा आणि माझा यापूर्वीचा कदाचित परिचय फार कमी असेल किंवा खूप नसेल म्हटलं तरी चालेल, मात्र तुम्ही आज आमच्या सेशन पर्यंत पोहोचला, याला कारण काय होतं? तर पहिली एक ओळ तुम्ही वाचली होती की न बोलता मार्केटिंग. आता मार्केटिंग करायचं आणि न बोलता कसं असू शकतं बाबा? हा काय प्रकार आहे? त्या टॅगलाईन मुळे तुम्ही खेचले गेलात, त्याच्या खालची माहिती तुम्ही वाचली, तुमच्या ती योग्यतेची आहे, तुम्हाला बिझनेससाठी लागणारी आहे हे ज्यावेळेला कळालं त्यावेळेला तुम्ही इथपर्यंत पोहोचला. नवीन टॉपिक सुरू झाला, टार्गेटिंग ऑडियन्स म्हणजेच TG, ज्याला टार्गेटिंग ग्रुप आपण म्हणतो. आपल्याला स्वतःला एक बिझनेसमन म्हणून माहित असलं पाहिजे नक्की आपला ग्राहक कोण आहे. जर तो ग्राहक कोण आहे हे आपल्याला कळालं तर आपल्याला त्याच्यासारखी जाहिरात बनवता येईल. मग त्या जाहिरातीत त्याचं वय, त्याचं वजन, त्याची उंची, त्याचे विचार, त्याचं बिहेवियर, त्याचा समाज, त्याचं राहणीमान, त्याचं लोकेशन, या सगळ्या बाबींचा विचार करून त्याला काय कळू शकतं, आपलं प्रॉडक्ट किंवा आपली सर्व्हिस ही कोणासाठी आहे. जनरली आपण हा जर प्रश्न मार्केटमध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला विचारतो, उद्योजकांना विचारतो, त्यावेळेला ते म्हणतात की आमचं प्रॉडक्ट तर सगळ्यांनाच लागतं.
मग सगळे लोक आपलं प्रॉडक्ट घेतात का? हा दुसरा प्रश्न विचारला तर ते म्हणतात की नाही. मग तुमच्या एक पाठीमागील 100 क्लायंटला डोळ्यासमोर आणून बघा की तुमच्याकडची जी प्रॉडक्ट आहेत, जे सर्व्हिसेस ज्या आहेत त्या कोणी घेतल्या, त्या व्यक्तीचं वय किती होतं, ती व्यक्ती मेल होती का फिमेल होती, का दोघांसाठी तुमचं प्रॉडक्ट लागत होतं, दोघांसाठी तुमच्या सर्व्हिस लागत होत्या का? तर याला म्हणतो आपण कस्टमर पर्सोना. नवीन नवीन शब्द काही तुम्हाला मिळणार आहेत. मी खूप सोपं करून तुमच्यासाठी मराठीतून अगदी कळेल अशा भाषेमध्ये सांगतोय. तुम्हाला हे स्पीड कमी होत आहे का, का हे स्पीड खूप होत आहे का योग्य आहे, कमेंट करायला हरकत नाही. म्हणजे मला त्याप्रमाणे ट्यून बदलायला येईल, की जेणेकरून तुमचा हा कस्टमर पर्सोना तुमच्या समोर असणं गरजेचं आहे. आणि जर टार्गेट ऑडियन्स आपल्याला माहित नाही, टार्गेट ग्रुप कोण माझा आहे तेच जर माहित नाही, तर मित्रांनो आपण आपली ऍडव्हर्टाईज कोणासाठी करायची, कोणासाठी करायची? सगळेच लोक पाहणारे आहेत, पण घेणारे किती? आपल्याला कोण पाहिजे, पाहणारे का घेणारे? कमेंट करा. आपल्याला कोण पाहिजे, घेणारे पाहिजेत का पाहणारे पाहिजेत? पटपट कमेंट करायची, वेळ नाही घालवायचा. आणि आपल्याला जर घेणारे पाहिजेत तर त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जी जाहिरात करावी लागेल ती कशी असली पाहिजे, प्रभावी असली पाहिजे. आणि ती जर प्रॉपर पद्धतीची केलेली असेल, त्याचे त्याच्यामध्ये फायदे सांगितलेले असतील, त्याच्यामध्ये त्याचे टाइम, एनर्जी आणि मनी हा जो काही फॉर्म्युला आहे की जाहिरात पाहताना ग्राहक कसा पाहतो, तीन गोष्टी तो त्याच्यात मिळतायत का बघत असतो. की पहिली गोष्ट तो बघतो की माझा पैसा वाचेल का, बरोबर आहे. दुसरी गोष्ट तो बघतो की माझा वेळ वाचेल का, आणि तिसरी गोष्ट बघतो माझी एनर्जी ती वाचेल का. जर मला ह्या तिन्ही गोष्टी वाचतायत असं एखादं त्या प्रॉडक्टमध्ये चित्र दिसलं किंवा त्यातली माहिती मिळाली तर मग तो विचार करतो की जसं की आता आम्ही हा जो कोर्स केलेला आहे हा हायब्रिड मॉडेल केलेला आहे. खूप सारे कोर्सेस आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे केलेले आहेत की अगदी छोटी मिनी वेबसाईट बनवण्यापासून, ई बुक तयार करण्यापासून, ट्रेन the trainer पर्यंत, कंटेंट रायटिंग मास्टर पर्यंत, साध्या पद्धतीचं डिजिटल मार्केटिंग, Chat GPT सहित digital marketing, Chat GPT AI सहित डिजिटल मार्केटिंग. Mahashala फक्त एका शब्दावरती सर्कल रेडियस वाढवत चाललेली आहे, तो शब्द आहे मार्केटिंग. मार्केटिंग वरती काम केलं, मग आता ते डिजिटल पद्धतीने करावं लागलं म्हणून डिजिटल झालं. ते आता Chat GPT आणि AI टूलचा वापर करून घ्यावा लागतो म्हणून युजिंग Chat GPT आणि AI tool झालं. पण मार्केटिंग हा शब्द एक महत्वाचा आहे.
बाकीच्या गोष्टी लागणाऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला सोपं करून देणाऱ्या आहेत. आणि म्हणून आपण जे काही करणार आहोत या सगळ्याच्या सगळ्या बाबी आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं करता येण्यासारख्या आहेत. आणि म्हणून Chat GPTच्या सोबत आता AI टूलचा वापर आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये केला जाणार. आतापर्यंत आपण बघितलं की आज तुमच्या सगळ्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन, कारण तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करण्याच्या सेशनला बसलाय. तुम्हाला कळतंय की आता आपण 2G पासून आलो, 3G ला घेतलं, 4G ला घेतलं, 5G पण माझ्या मोबाईलमध्ये आलंय. उद्याच्याला 6G 7G करत करत ते गुरुजी पर्यंत जाईल नक्की, कारण ते आता थांबणार नाही ना. त्याच्या बरोबर जर आपण जायचं असेल तर मी म्हणतो की काळाच्या पुढचा 5 वर्षाचा विचार करा. काळाबरोबर चाला वगैरे अशा काही गोष्टी मी नाही सांगणार आहे तुम्हाला, कारण तुम्हाला काळाच्या सोबत जाण्यापेक्षा काळाच्या पुढचे म्हणजे काळाच्या पुढे तुम्हाला 5 वर्षाचा विचार करायचा आहे की मला काय करावं लागेल. आणि त्या अँगलने जर आज आपण माइंडसेट करून बसलो तर Chat GPT AI tool तुम्हाला खूप चांगल्या काही गोष्टी देणार आहे. मग आता हे सगळं तुम्हाला एकट्याला करता येईल का? तर मी म्हणेल की नक्की करता येईल, कारण इतके दिवस तुम्हाला हे सगळं एकट्याने करणं अवघड होतं. मात्र आता Chat GPT AI टूलचे वेगवेगळे इथं टूल्स आलेले आहेत की जे सुरुवातीला आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये कसं वापरायचं हे शिकवलं जातं. भरपूर काही टूल्स आहेत की जे तुम्हाला ट्रायल बेसिसवरती मिळतात आणि त्याच्यातून आपलं चांगलं काम तयार करून घेता येतं, त्याच्यातून आपल्याला पैसे कमवता येतात आणि नंतर तुम्हाला ते टूल कायमस्वरूपी लागतंय असं ज्यावेळेला तुम्हाला वाटायला लागेल त्यावेळेला तुम्हाला ते टूल परचेस करता येणार आहे. परंतु तोपर्यंत तुमचा चांगल्या लेवलला बिझनेस जाण्या इतपत जे जे टूल्स आहेत ते शेकडो टूल्स आम्ही तपासले. त्या टूल्समध्ये काय बग्स आहेत, काही प्रॉब्लेम आहेत, कधी ओपन होतात, कधी होत नाहीत, कधी चालतात, कधी चालतच नाही. अशा शेकडो टूल्सचा स्टडी केला, अनालिसिस केलं, कुठलं चांगलं आहे, कुठलं खराब आहे, कुठलं वापरायला पाहिजे, कुठलं इझी वापरता येऊ शकतं. आपल्याकडचा जो TG आहे किंवा आम्ही जो डोळ्यासमोर ठेवलेला तुमचा ग्राहक वर्ग, तुम्ही जे सगळेजण इथं बसलेला आहात, त्यांचा विचार काय असू शकतं, त्यांचं शिक्षण काय असू शकतं, त्यांना वापरायला सोपं काय असू शकतं, याचा विचार करून आम्ही जे टूल सिलेक्ट केलेले आहेत ते टूल्स तुम्हाला ऍब्सोल्युटली फ्री वापरता आले पाहिजेत पहिल्यांदा. ज्यावेळेला त्याच्यातून तुम्हाला चांगले पैसे मिळतील. आता फॉर एक्झाम्पल एखादं व्हिडिओ एडिटिंगचं टूल आहे, त्यातलं फ्री टूल तुम्हाला शिकवलं जातं आणि त्या पद्धतीने तुम्ही ज्यावेळेला ते टूल प्रॉपर वापरायला लागता, 5 मिनिटांपर्यंत तुम्हाला काम चांगलं करता येतं. पण जर तुम्ही त्याच्यावरती मास्टरी करणार आहात आणि तुम्हाला 10 मिनिटांचा व्हिडिओ करायचा आहे HD क्वालिटीचा, 4K क्वालिटीचा किंवा त्याही पेक्षा मोठा करायचा आहे, तर तो कमर्शियल लेवलला जाणार आहे आणि मग त्यावेळेला तुम्हाला ते जे दिलेले टूल आहे ते चालणार नाही. त्याच्यापेक्षा वेगळं भारीतलं टूल तुम्हाला पेड व्हर्जन घेता येऊ शकतो. पण ज्यावेळेला तुम्ही विचार करताय की मला फक्त आता एडिटरच बनायचं आहे, तर त्यावेळेला ते टूल घ्या. पण आता तुमच्या ऍडव्हर्टाईज किंवा तुमचा कंटेंट राईट करण्यासाठी कोणत्याही इतर पेड टूलची ऍक्च्युली या लेवलला गरज पडत नाही. तुम्ही हे वाक्य नीट समजून घ्या, रेकॉर्ड केलं जात आहे की या लेवलला म्हणजे जी आताची स्टार्टिंग लेवल आहे, बेसिक लेवल आहे, मीडियम लेवल आहे, त्या लेवलला आपल्याला याची गरज लागत नाही. ज्या वेळेला आपण त्याच्यातून कमर्शियल लेवलला जाणार आहोत त्यावेळेला वेळ वाचण्यासाठी, क्वालिटी वाढवण्यासाठी ते टूल्स आपल्याला घ्यावे लागणार आहेत. काही गोष्टी तुम्हाला निक्षून सांगाव्या लागतात, त्यामुळे हे आता एकट्याला करणं सुद्धा खरंच सोपं झालेलं आहे. Chat GPT आणि AI टूलचं एक आपल्या हातामध्ये आलेलं हे जे काही साधन आहे हे घेऊन आपण ऑटोमेशन पर्यंत सहज जाऊ शकतो. मग आता आतापर्यंत आपल्याला हे का जमलं नाही? सगळं तर सोपंच आहे ना, पण का मग जमलं नाही? का जमलं नाही आतापर्यंत आपल्याला? हा पण प्रश्न महत्वाचा आहे. तर पहिली गोष्ट आहे की तुमची माझी गाठ पडली नव्हती, सकाळची आणि तुमची गाठ पडली नव्हती, म्हणून तुम्हाला माहितीच नव्हतं की हे असं काहीतरी करतायत. तुमच्या स्मार्टफोनमध्ये शेकडोने हजारो लाखो ऍप्लिकेशन्स आहेत, पण कोणतं ऍप्लिकेशन कशासाठी वापरायचं असतं हे माहित नाही. खूप सारे ऍप्लिकेशन्स तुम्ही डाउनलोड करून घेतलीत की ज्याचा काही उपयोगच नाही आहे, पण आपल्याला माहित नाही की ते अनइन्स्टॉल का करायचं आहे आणि इन्स्टॉल का करायचं आहे. तर या सगळ्या बाबींचा उलगडा तुम्हाला त्या कोर्समध्ये आम्ही इन डिटेलमध्ये करून देणार आहोत. त्यामुळं आतापर्यंत का जमलं नाही, तर मी म्हणतो की तुमच्याकडे गाईडलाईन प्रॉपर नव्हती. जे लोक आजच्या या सेशनमध्ये आहेत आणि त्यांना नव्यानं ते आले असतील, अजून त्यांनी ग्रुपच जॉईन केला नसेल, तर मी चॅटबॉक्समध्ये एक ग्रुप लिंक टाकतो, कृपया त्या ग्रुप लिंकला तुम्ही सगळ्यांनी जॉईन करून घ्या. येस, तर यामध्ये आपण ग्रुप लिंक दिलेली आहे. पुन्हा एकदा तुमच्या या सर्व टीमनं तुमच्यासाठी हा तयार केलेला एक वेगळा आगळा असा हा जो कोर्स आहे, यामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता जर तुम्ही बघितलं तर या केसमध्ये सगळ्यांना मी सांगेल, येस, तर यामध्ये न बोलता मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग हा जो काही कन्सेप्ट आपण करतोय, तर या कन्सेप्ट बरोबर सगळ्यांना आपण एकत्र घेऊन पुढे जाणार आहोत. आणि या कन्सेप्टसाठी एक दिवसाचं चॅलेंज तुम्हाला सगळ्यांना घ्यायचं आहे. आणि हे एक दिवसाच्या चॅलेंजमध्ये काय काय होणार आहे बघा, त्या सगळ्या डिटेल गोष्टी आपण पाहणार आहोत. तर हा कोर्स कोणासाठी आहे ते आपण प्रॉपर बघूया.